पुणे जिल्ह्याला राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हटलं जातं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेसनं पुणे जिल्ह्यात एकूण एकवीस जागांपैकी तेरा जागा लढवल्या. यापैकी दहा जागांवर राष्ट्रवादीने विजय मिळवला. हेच दोन हजार चौदा साली मोदी लाटेत राष्ट्रवादीनं पुणे जिल्ह्यातल्या एकवीस पैकी एकवीस जागा लढवल्या, त्यापैकी फक्त तीनच जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळालं. दोन हजार नऊ साली राष्ट्रवादीनं पुणे जिल्ह्यातनं सात जागा जिंकल्या होत्या. थोडक्यात दोन हजार चौदाची मोदी लाट सोडली तर पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादीचा परफॉर्मन्स चांगला राहिलेला दिसतो. पण राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर पुणे जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीचे बहुतांश आमदार अजितदादांसोबत निघून गेले. सध्या पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादीचे अजितदादांसोबत गेलेले आमदार आहेत नऊ, तर शरद पवारांसोबत फक्त एकमेव अशोक पवार हेच आमदार उरलेले आहेत. पण शरद पवारांनी आमदार सोडून गेल्याच्या दिवसापासूनच पुणे जिल्ह्यात फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. त्यामध्ये त्यांनी आंबेगावचे आमदार आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांच्या विरोधात देवदत्त निकमांना बळ दिलं, तर वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरेंना पर्याय शोधण्यासाठी भाजपचे बापूसाहेब पठारे यांना आपल्या पक्षात घेतलं. आता शरद पवार चिंचवड विधानसभेत सुद्धा भाजपला धक्का देतील असं बोललं जातंय, कारण चिंचवड विधानसभेच्या विद्यमान आमदार ashwini jagtap शरद पवारांना भेटले असून त्या तुतारी हातात घेण्याच्या चर्चा आहेत अशा बातम्या माध्यमांनी दिलेल्या आहेत. पण शरद पवार पुणे जिल्ह्यात अजित पवारांना आणि महायुतीला कसा पर्याय शोधतायत? महायुतीला घेरण्यासाठी शरद पवारांनी पुण्यातल्या एकवीस पैकी बारा जागांवर नेमकी कशी फिल्डिंग लावली आहे? ही फिल्डिंग यशस्वी होईल का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bol bhidu. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला राष्ट्रवादीनं पुणे जिल्ह्यातल्या दहा जागा जिंकलेल्या, म्हणजे या जिंकलेल्या जागांवर शरद पवार गटाचा दावा राहणार आहे. यासोबतच चिंचवड आणि भोसरी या जागांवर सुद्धा शरद पवारांनी उमेदवारांची फिल्डिंग लावल्याचं सांगितलं जातंय. आता पवारांनी पुणे जिल्ह्यात प्रत्येक जागेवर कशी फिल्डिंग लावली आहे ते क्रमाक्रमाने पाहूयात. शरद पवारांनी पुणे जिल्ह्यात फिल्डिंग लावलेली पहिली जागा आहे ती म्हणजे खेड आळंदी विधानसभेची. खेड आळंदी विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे दिलीप मोहिते पाटील. दिलीप मोहिते पाटलांच्या विरोधात शरद पवार भाजपमधनं आपल्या पक्षात आलेल्या अतुल देशमुखांना उमेदवार देतील अशा चर्चा सध्या खेड आळंदीमध्ये होताना दिसतात. खेड आळंदी परिसरात सुद्धा शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि शिवसेनेचा सुद्धा इथं पारंपरिक मतदार आहे. आता या दोन्ही गोष्टी पाहता सध्या शरद पवार गटाचं पारडं इथं जड असल्याचं सांगितलं जातंय. खेड आळंदीमध्ये शरद पवार गटाकडे प्रभावी उमेदवार नसताना भाजपचा नेता पवारांनी इथं आयात केला आणि अजित पवार गटाविरुद्ध ट्रॅप लावलाय असं सध्या बोललं जात आहे. शरद पवारांनी पुणे जिल्ह्यात फिल्डिंग लावलेली दुसरी जागा आहे ती म्हणजे जुन्नर विधानसभेची. जुन्नरचे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे अतुल बेनके. अतुल बेनकेंचे वडील हे शरद पवारांचे निकटवर्तीय समजले जात होते, पण बेनकेंनी शरद पवारांची साथ सोडून अजितदादांची बंडानंतर साथ दिली आहे. तरी सुद्धा बेनकेंनी जरी अजित पवारांची साथ दिली असली तरी ते अदनमधनं शरद पवारांची भेट घेत असतात.
त्यामुळे ते शरद पवार गट जॉईन करणार आहेत याच्या सुद्धा वारंवार चर्चा होताना दिसतात. आता अतुल बेनके जर शरद पवारांसोबत गेले नाहीत तर शरद पवार इथनं काँग्रेसच्या सत्यशील शेरकरांना बळ देत बेनकेंच्या विरोधात उतरवू शकतात असं बोललं जाते. म्हणजे इथं सुद्धा शरद पवार प्रसंगी काँग्रेसचा उमेदवार आयात करतील आणि अतुल बेनकेंच्या विरोधात फिल्डिंग लावतील असं चित्र दिसतंय. शरद पवारांनी पुणे जिल्ह्यात फिल्डिंग लावलेली तिसरी जागा असू शकते ती म्हणजे वडगाव शेरी विधानसभेची. वडगाव शेरीचे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे सुनील टिंगरे. सुनील टिंगरेंच्या विरोधात इथं भाजपचे जगदीश मुळीक हे सुद्धा तयारी करतायत. महायुतीत ही लढाई चालू असतानाच शरद पवारांनी मात्र वडगाव शेरीचे माजी आमदार बापूसाहेब पठारे यांना आपल्या पक्षात घेतलंय. बापूसाहेब पठारे हे मूळचे राष्ट्रवादीचे. दोन हजार नऊ साली ते राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आलेले, पण चौदा साली त्यांचा पराभव झाला आणि आपल्या पराभवानंतर बापूसाहेब पठारे यांनी भाजपचा रस्ता धरला होता. आता तिकिटासाठी त्यांनी पुन्हा एकदा पवारांकडे पलटी मारली. इथं महायुतीकडनं सुनील टिंगरेंना तिकीट मिळालं तर जगदीश मुळीक अपक्ष म्हणून लढण्याची शक्यता कमीच आहे, कारण वडगाव शेरीत मुळीकांच्या वैयक्तिक ताकदीपेक्षा भाजपची ताकद जास्त आहे. त्यामुळे महायुती म्हणून जगदीश मुळीक टिंगरेंचं काम करतील असं म्हटलं जात आहे. आता बापू पठारे जर मैदानात असतील तरी सुनील टिंगरेंना फार अडचणी होणार नाहीत असे तिथले अंदाज सांगितले जातात. शरद पवारांनी पुणे जिल्ह्यात फिल्डिंग लावलेली चौथी जागा आहे ती म्हणजे इंदापूर विधानसभेची. इंदापूर विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे दत्तामामा भरणे. या जागेसाठी वाद आहे तो दत्तामामा भरणे आणि भाजपच्या हर्षवर्धन पाटलांमध्ये. महायुतीची सिटिंग जागा त्या त्या पक्षाला सुटणार आहे असं सांगण्यात आल्यामुळं इंदापूर विधानसभेची जागा अजितदादांना सुटण्याची शक्यता आहे. इंदापूरची जागा जर अजित पवार गटाच्या दत्तात्रय भरणेंना मिळाली तर हर्षवर्धन पाटील तुतारी हातात घेतील अशा चर्चा होताना दिसतात. हर्षवर्धन पाटलांनी तुतारी हातात घेतली तर पवारांना दत्तामामा भरणेंच्या विरोधात प्रभावी उमेदवार मिळेल. आता इंदापूरमध्ये शरद पवार वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. याच्या आधी त्यांनी सोनाई उद्योग समूहाच्या प्रवीण मानेंना आपल्या पक्षात घेतलंय, त्यामुळे तो पर्याय सुद्धा पवारांपुढे. आता ज्यावेळी हर्षवर्धन पाटलांना महायुतीतनं तिकीट मिळणार नाही त्याचवेळी शरद पवार त्यांच्यावर आपला डाव टाकू शकतात असं म्हटलं जात आहे. शरद पवारांनी पुणे जिल्ह्यात फिल्डिंग लावलेली पाचवी जागा असू शकते ती म्हणजे हडपसरची. हडपसर विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत अजित पवारांचे चेतन तुपे. चेतन तुपे हे सुद्धा शरद पवार गटात जाणार अशा चर्चा मागच्या काही दिवसात रंगलेल्या होत्या, पण अजित पवारांसोबत जवळीक असल्यानं चेतन तुपे शरद पवार गटाचा रस्ता धरणार नाहीत असं त्यांचे निकटवर्तीय सांगतात. तुपेंच्या विरोधात शरद पवार प्रशांत जगतापांना उमेदवारी देणार आहेत अशा चर्चा होताना दिसतात. प्रशांत जगताप हे पुणे महानगरपालिकेचे माजी महापौर आहेत आणि त्यांचा हडपसर विधानसभेत चांगला प्रभाव आहे. त्यामुळे चेतन तुपेंना ट्रॅप करण्यासाठी पवारांनी प्रशांत जगतापांचं कार्ड वापरायला सुरुवात केली आहे असं म्हटलं जात आहे. शरद पवारांनी पुणे जिल्ह्यात फिल्डिंग लावलेली सहावी जागा आहे बारामती विधानसभेची. बारामती विधानसभा म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादांचा बालेकिल्ला. अजित पवारांच्या बालेकिल्ल्यात शरद पवार अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवारांना सध्या बळ देत आहेत. सध्या अजित पवार बारामती विधानसभा न लढवता त्यांचा मुलगा जय पवार किंवा पार्थ पवारांना बारामतीच्या मैदानात उतरवतील असं बोललं जातंय.
जर असं झालं तर युगेंद्र पवारांसाठी कदाचित मैदान सोपं जाण्याची शक्यता आहे. पण अजित पवारांना घेरण्यासाठी शरद पवारांनी पुरेपूर युगेंद्र पवारांचा वापर केल्याचं म्हटलं जातंय. बारामतीत कुठेही फिरताना शरद पवार युगेंद्र पवारांना सोबत घेऊन जात आहेत. त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणुकीत बारामतीचा सामना चुरशीचा असेल हे मात्र नक्की आहे. शरद पवारांनी पुणे जिल्ह्यात फिल्डिंग लावलेली सातवी जागा आहे ती म्हणजे भोसरी विधानसभेची. भोसरी विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे महेश लांडगे. आता इथनं ही जागा त्यांना सुटण्याची शक्यता असल्यानं अजित पवार गटात असणाऱ्या अजित गव्हाणेंनी काही नगरसेवकांसहित शरद पवार गटात प्रवेश केलाय आणि त्यांना आता शरद पवारांनी बळ द्यायला सुरुवात केली आहे. खरं तर भोसरी विधानसभेत अजितदादांचा प्रभाव होता, पण महायुतीत ही जागा भाजपला सुटणार असल्यामुळं अजित गव्हाणे शरद पवारांच्या सोबत आलेत. गव्हाणेंनी आपल्यासोबत पंचवीस ते तीस पदाधिकाऱ्यांचा सुद्धा प्रवेश घडवून आणलाय. त्यामुळे सध्या भोसरीमध्ये अजित गव्हाणे हे महेश लांडगेंना जड जाणार आहेत असं म्हटलं जात आहे. शरद पवारांनी पुणे जिल्ह्यात फिल्डिंग लावलेली आठवी जागा आहे ती म्हणजे पिंपरी विधानसभेची. पिंपरीचे विद्यमान आमदार आहेत अजितदादांचे अण्णा बनसोडे. अण्णा बनसोडे जरी अजितदादांच्या सोबत असले तरी शरद पवारांविषयीचं त्यांचं प्रेम लपून राहिलेलं नाहीये. त्यामुळेच ते आता शरद पवार गटात प्रवेश करतील असं म्हटलं जातंय. पण जर त्यांनी प्रवेश केलाच नाही तर शरद पवार इथनं सुलक्षणा धर यांना मैदानात उतरवतील अशा चर्चा होत आहेत. सुलक्षणा धर यांना मागच्या विधानसभा निवडणुकीत त्या लढवण्यासाठी इच्छुक होत्या, पण त्यांचं तिकीट अंतिम क्षणी कापलं गेलं आणि त्याचवेळी शरद पवार त्यांना यंदाच्या निवडणुकीत तिकीट देतील अशा चर्चा झाल्या होत्या. सध्या अण्णा बनसोडे यांच्या विरोधात पिंपरीमध्ये अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आहे. त्यांचा जनसंपर्क म्हणावा असा नाहीये अशी तिथल्या लोकांची तक्रार आहे. अशा शरद पवार सुलक्षणा धर यांना मैदानात उतरवून पिंपरी जिंकण्याचा प्रयत्न करतील अशा चर्चा होताना दिसतात. शरद पवारांनी पुणे जिल्ह्यात फिल्डिंग लावलेली नववी जागा आहे ती म्हणजे चिंचवड विधानसभेची. चिंचवड विधानसभेच्या विद्यमान आमदार आहेत भाजपच्या ashwini jagtap. आता ashwini jagtap यांचं तिकीट कापून भाजप त्यांचे दीर शंकर जगताप यांना यंदाच्या विधानसभेचं तिकीट देईल अशा अर्थाच्या बातम्या सध्या जोरदारपणे सुरू असल्याचं दिसतंय. त्यामुळं ashwini jagtap नाराज आहेत अशाही बातम्या येत आहेत. तुतारी चिन्हावर लढण्यासाठी ashwini jagtap यांनी शरद पवारांची भेट घेतल्याच्या बातम्या सुद्धा काही माध्यमांनी दिलेल्या आहेत. त्यामुळेच ashwini jagtap यांच्या शरद पवार गटात जाण्याच्या चर्चा झाल्या, पण या सगळ्या चर्चा त्यांनी फेटाळून लावल्या. ashwini jagtap Sharad Pawar गटात जाणार नसतील तर चिंचवडमधनं तुषार कामठे हे सुद्धा शरद पवार गटाकडनं तयारी करतात. त्यांची सुद्धा चिंचवडमध्ये चांगलीच ताकद आहे. त्यामुळे शरद पवार एक उमेदवार जर आपल्याकडे आला नाही तर त्याच्या जागी दुसरा उभा करण्याची तयारी करतायत असं सध्या चिंचवडच्या बाबतीत सांगितलं जात आहे. शरद पवारांनी पुणे जिल्ह्यात फिल्डिंग लावलेली दहावी जागा आहे ती म्हणजे मावळ विधानसभेची. मावळ विधानसभेत अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांचा एक हाती प्रभाव असल्याचं म्हटलं जातं. त्यामुळे शरद पवारांना इथनं उमेदवार मिळेल की नाही याविषयी शंका उपस्थित केली जात होती. पण पवारांनी इथनं दत्ता पडवळ यांना उमेदवारी देण्याची तयारी केली आहे अशा चर्चा होत आहेत. दत्ता पडवळ हे मावळ तालुक्याचे शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष आहेत. याआधी ते उमरेचे सरपंच होते. मावळ विधानसभेत सुनील शेळकेंची ताकद जास्त असल्यानं पवार इथनं कोणाला उतरवतील असा प्रश्न होता. पण शरद पवारांनी इथनं दत्ता पडवळ यांच्यासारख्या सामान्य सरपंचाला बळ देऊन फिल्डिंग लावल्याचं बोललं जात आहे. शरद पवारांनी पुणे जिल्ह्यात फिल्डिंग लावलेली अकरावी जागा आहे ती म्हणजे आंबेगाव विधानसभेची. आंबेगाव विधानसभेत अजित पवार गटाचे दिलीप वळसे पाटील हे विद्यमान आमदार आहेत. एकोणीसशे नव्वद पासून सलग सात टर्म दिलीप वळसे पाटील हे आमदार म्हणून निवडून येत आहेत. राज्यामध्ये अनेक महत्वाची मंत्रिपदं त्यांनी भूषवली आहेत. आता वळसे पाटील हे शरद पवारांचे मानसपुत्र समजले जातात, पण ते बंडानंतर अजितदादांसोबत गेल्यानं शरद पवारांनी इथनं भीमा सहकारी कारखान्याचे संचालक देवदत्त निकम यांना बळ दिल्याचं दिसतं. निकमांचा इतिहास सांगायचा तर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत ते उभे ठाकले होते. त्यावेळी देवदत्त निकम यांचा शिवाजीराव आढळराव पाटलांनी तब्बल तीन लाख मतांच्या फरकानं पराभव केला होता. त्यातच आता आढळराव पाटील आणि दिलीप वळसे पाटील या दोघांचीही महायुतीत गट्टी जमल्यानं वळसे पाटलांसाठी ही जागा तितकी अवघड नसणार आहे असं म्हटलं जातंय. त्यामुळे आता या दोन्ही दिग्गज नेत्यांसमोर निकम यांचा निभाव लागणं कठीण असल्याचं सध्या तिथला अंदाज वर्तवला जातोय. आता यानंतर पवारांची ताकद लावली जाणारी बारावी जागा आहे ती म्हणजे शिरूरची. शिरूरमधनं पवारांचेच अशोक पवार हे आमदार आहेत. त्यांच्याच मागे उभ्या राहत पवारांनी ही जागा त्यांनाच पुन्हा देण्याचा निर्धार केलाय. त्यामुळे ही जागा परत मिळवण्याचा पवारांचा प्रयत्न असणार आहे. आता राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर शरद पवार पुणे जिल्ह्यात आपले उमेदवार कसे उभे करतील असा प्रश्न विचारला जात होता. पण पवारांनी एक एक उमेदवार हेरण्याला सुरुवात केली आणि त्यांना बळ द्यायला सुद्धा सुरुवात केली. त्यामुळे पुणे जिल्ह्यात शरद पवार अजित पवारांना आणि भाजपला मात देण्यासाठी तयार झालेत असं चित्र दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार पुणे जिल्ह्यातला आपला वर्चस्व पुन्हा निर्माण करू शकतील का? देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांना मात देऊन पवारांचे जास्तीत जास्त आमदार पुणे जिल्ह्यातनं निवडून येतील का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.